मतदानाचा टक्का घसरलेला दिसतोय. सर्वात कमी मतदान आतापर्यंत शिरूरमध्ये झालेलं आहे. काय कारणं दिसत आहेत?
अ, नक्कीच. अ, एकंदरीत जर आपण पाहिलं तर गुरु हा शिरूर हा लो अ, लोकसभा मतदारसंघाचा भौगोलिक विचार केला तर शहरी आणि ग्रामीण अशा दोन भागामध्ये खरं तर हा मतदारसंघ विभागला आहे.
हम्म.
आणि या मतदारसंघात जर आपण पाहिलं तर अनेक जण शेतकरी वर्गात आहेत. शेतकरी या उन्हाच्या तडाख्यामध्ये अ, सकाळी अ, शेतात जात असतात आणि दुपारनंतर खरं तर ते अ, मतदानाला दुपारी येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आत्ताचा जो टक्का ग- घटलेला जरी सकाळी दिसत असला तरी तो दुपारी वाढताना दिसेल, कारण अ, दुपारी हे शेतकरी आहेत ते मतदान करण्यासाठी येताना पाहायला मिळेल. अ, जर आपण या टक्केवारीत जर आपण पाहिलं तर अ, भोसरी असेल, हडपसर असेल, या दोन विधानसभा क्षेत्रामध्ये चांगली टक्केवारीने मतदान होतंय. मात्र जे क- ग्रामीणमधले चार विधानसभा मतदारसंघ आहेत तिथे टक्केवारी कुठेतरी अ, कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. अ, त्यामुळे ही टक्केवारी अ, कमी झाल्याचं दिसून येते. ग्रामीण भागात ते शेतकरी वर्ग आहे, शेतकरी वर्ग हा सकाळी मतदानाला येण्याऐवजी दुपारी मतदानाला येण्याचं अ, येण्यास प- प्राधान्य देत असतो. अ, त्यामुळे अशी काहीशी अ, रणनीती अ, दिसून येतील. अ, टक्केवारी वाढवण्यासाठी नक्कीच कार्यकर्ते प्रयत्न करतात आहे. मात्र अ, दोनही अ, तुल्यबळ उमेदवार आहेत, त्यांचे कार्यकर्ते अ, मतदारांना बाहेर आणण्यासाठी प्रयत्न करताना एकंदरीत अ, दिसून येतात ते. गुरु.
अर्थात त्यामुळे हा टक्का आता वाढेल अशी अपेक्षा करूया, त्यासाठी प्रयत्न होतील, हाही प्रयत्न करूया. धन्यवाद तुषार या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. पुन्हा एकदा तुमच्याकडे येऊ.